महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मत्स्यजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आरोपीला अटक करा, त्याचबरोबर धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा या मागणीला जोर धरला होता. अशातच आता धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या असताना पुन्हा एकदा औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे. करुणा मुंडे यांच्या मार्फत ही ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांच्या माध्यमातून ही याचिका दाखल करण्यात आली. आपल्यासोबत ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे आहेत. सर, काय सांगाल, काय या याचिकेमध्ये म्हटलंय?
या प्रकरणामध्ये थोडं जवळ होतं. या प्रकरणामध्ये करुणा मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघात अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस रोजी अर्ज भरला होता, नॉमिनेशन फॉर्म भरला होता आणि तो रितसर दाखल केला होता. मात्र ज्या दिवस ज्या दिवशी हे झाली, त्याची स्क्रुटनी झाली, त्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी त्याच्यातला एक सूचक त्याला उचलून नेण्यात आलं आणि डायरेक्ट निवडणूक अधिकाऱ्यासमोर उभारलं उभा केलं आणि माझी सही नाही असं त्याच्याकडून स्टेटमेंट रेकॉर्ड करून घेणार आणि फॉर्म उडवला गेला. या प- प्रकरणामध्ये आम्ही तिचा चुकीनं फॉर्म, करुणा मुंडेचा चुकीनं फॉर्म निवडणूक अधिकाऱ्यानं उडवला. तसेच धनंजय मुंडे यांनी आपल्या नॉमिनेशन फॉर्ममध्ये जे चुकीची माहिती दिली होती आणि काही माहिती दडून टा ठेवलेली होती. पहिल्या बायकोचा कुठं उल्लेख केला केला नव्हता आणि तिच्या संदर्भात तिच्या नावावर जे प्रॉपर्टी आहे त्याचा कुठं उल्लेख केला नव्हता. मात्र दोन मुलं तिथून तिच्याकडून जन्माला आले त्यांचा उल्लेख केलेला होता आणि त्यांच्या दोघांमध्ये जेवढ्या क्रिमिनल केसेस आहेत त्याच्या कुठल्या केसेसचा उल्लेख केला नव्हता. आणि यापूर्वी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी ॲडव्होकेट माधव जाधव यांच्या याचिकेमध्ये की त्यांनी कोर्टानं कोर्टासमोर स्टेटमेंट केलं होतं की आम्ही सी सी टी कॅमेरे लावू जे वादग्रस्त बूथ आहेत, पण त्यांनी निवडणूक अधिकारी तिथले जे जे आहेत त्यांनी बूथ सी सी टी कॅमेरे लावले पण त्याला कलेक्शन दिलं, कनेक्शनच दिलं नाही आणि सी सी टी कॅमेरे बंद होते. उमे तिथले राजेश राजेश देशमुख आहेत उमेदवार, ते स्वतः त्यांना सध्या त्या मतदान केंद्राच्या जवळ येऊ दिलं नाही, म्हणजे कुठल्या लोकांना मध्ये प्रवेश दिला नाही त्यांनी. आणि जे माधव जाधव आहेत, ज्यांनी याचिका दाखल केली, काय याचिका दाखल केली त्यांना बेदम मारहाण केली आणि बूथ आठ ते दहा बूथ कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. असे मुद्दे आहेत आणि ह्यांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब केल्यामुळं त्यांची निवडणूक रद्द करावी अशी आमची मागणी आहे.
या सगळ्या प्रक्रिया तुम्ही सांगतायत, या सगळ्या घडामोडी सांगतायत, तर याच्या संदर्भात काही ठोस पुरावे तुमच्याकडे आहेत आणि काय काय पुरावे आहेत?
आहेत ना, यामध्ये सगळे अशामध्ये आम्ही सगळे फुटेज आहेत, जिथे मारहाण झाली त्याचे फुटेज आहेत आमच्याकडं, ते आम्ही ते पिन ड्राईव्हमध्ये दाखल केलेत. आणि करुणा मुंडेच्या नावावर जे प्रॉपर्टी आहे ज्याचा उल्लेख नाही केला त्याचे बी आम्ही कागद जोडलेले आहेत आणि सगळे आम्ही पुरावे दाखल केले. आणि नॉमिनेशन फॉर्म कसा रिजेक्ट केला त्याचे बी ऑर्डर जोडली आहे. करू धनंजय मुंडेचा कसा कसा दबावाखाली फॉर्म स्वीकारला, कुठली माहिती दडवली हे व्हेरीफाय केलं नाही, अशा सगळ्या मुद्दे. आणि हे एका निवडणूक याचिका म्हणजे साक्ष पुरावा होतो आणि सगळं का सगळं एव्हिडन्स रेकॉर्ड केला जातो प्रत्येकाचा. त्याच्यामुळे हे आम्ही सिद्ध करणार आहे की त्याच्यामध्ये भ्रष्ट मार्गाचा अवलंब केलेला आहे.
या सगळ्या याचिकेमध्ये तुम्ही कोणाकोणावर आक्षेप घेतलाय, कोणाकोणावर आरोप केलाय?
आम्ही धनंजय मुंडेवरच आरोप केलेले आहेत. धनंजय मुंडे आरोप केले आणि धनंजय मुंडेची दहशत हे त्यांचे बगलबच्चे आहेत, तर तेच लोक करते. त्या माणसाला पकडून आणणे, निवडणूक निवडणूकच्या अधिकाऱ्यासमोर उभा करणे, हे सगळं प्रेशर खाली, सगळे अधिकारी दबावाखाली आहेत.
तुम्ही याचिका दाखल केली आहे, मात्र या याचिकेच्या माध्यमातून काय काय होऊ शकतं, काय काय घडामोडी घडू शकतात आणि कधीपर्यंत निकाल सुनावणी होऊ शकते,
त्याच्यामध्ये या आम्ही जितकं जवळ होईल आता प्रत्येक नोटला नोटीस, आता एक पहिली पुरुष प्रकरणाची स्क्रुटनी होते, त्याच्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस यांना न्यायमूर्ती नियुक्ती करते आणि त्यांच्या समोर मग ते सुनावणी होते, त्याच्या साक्ष पुरावा होऊ शकतो.
काय काय होऊ शकतं?
आणि या प्रकरणात जर निकाल आमच्या सा बाजून लागला तर निवडणूक रद्द होऊ शकते
नक्कीच तर हे होते
आणि ते सहा सहा वर्षात त्यांना डिस्क्वालिफाय केलं जाऊ शकतं.
नक्कीच तर हे होते ॲडव्होकेट ठोंबरे यांनी सांगितलं की या सगळ्या याच्यात नेमकं काय त्यांनी मुद्दे मांडलेत आणि लवकरात लवकर निकाल लागला तर ही निवडणूक रद्द देखील होऊ शकते किंवा त्यांचं सहा महिन्यांसाठी पद देखील जाऊ सहा वर्षांसाठी त्याचं पद देखील जाऊ शकतं असं त्यांनी सांगितलंय. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.